ग्रामपंचायत सिरपूरबांध, तालुका देवरी येथील अग्रवाल ग्लोबल कंपनीच्या ब्लास्टिंगमुळे गावातील लोकांच्या घरांना इजा पोहोचत आहे व बोरवेलसुद्धा बंद पडलेले आहेत आणि ग्रामपंचायतने व गावकऱ्यांनी भरपूरदा शासनाला निवेदने दिलेले आहेत, तरी पण आतापर्यंत कोणतीही कारवाई झालेली नाही. आजसुद्धा ब्लास्टिंग करण्यात आलेले आहे. या मालकांचे आपण मनोगत. Elgar live न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आपण या ठिकाणी रूप रिसॉर्टमध्ये आलेलो आहोत आणि या रूप रिसॉर्टच्या मागे गिट्टी खदानची एक कंपनी आहे आणि त्या कंपनीमध्ये ब्लास्टिंगमुळे या एवढ्या मोठ्या भव्य हाटलाला भेगा पडलेल्या आहेत, त्यांच्या मोटरीचं नुकसान झालेलं आहे. यांना ग्रामपंचायतमधून वारंवार निवेदनं दिलेले आहेत, पोलीस अधीक्षक निवेदन दिलेले आहे, ठाणेदार साहेबांना निवेदन दिलेले आहेत, तरी पण ते ब्लास्टिंग थांबवत नाही आणि आजसुद्धा ब्लास्टिंग झालेली आहे. तरी आपण हे रूप रिसॉर्टचे मालक आहेत त्यांच्या संदर्भात विचारूया की यांच्या या ब्लास्टिंगमुळे काय काय नुकसान झालेलं आहे.
मी यादवराव पंचमवार गेल्या दहा बारा वर्षापासून रूप रिसॉर्ट चालवत आहो सिरपूरबांध ह्या गावी. आता ह्या एक दोन वर्षापासून अग्रवाल ग्लोबल एन एच त्रेपन्नचा काम करत आहेत, ओव्हरब्रिजचा काम करत आहेत. अगदी माझ्या हॉटेलला लागून शंभर दोनशे मीटरवर त्यांच्या क्रेसर आहे आणि त्या क्रेसरमध्ये ते खूप मोठ मोठ्याने ब्लास्टिंग करत आहेत. त्या ब्लास्टिंगमुळे माझ्या ह्या रूप रिसॉर्टच्या छताला भेगा पडल्या आहेत आणि माझी एक पाण्याची बोरवेल पण बंद झालेली आहे आणि त्याच्यामुळे आमच्या इथं कर काम करणारे कर्मचारी वर्ग आणि इथं येणारे पाहुणे मंडळी माझ्या हॉटेलमध्ये खूप मोठ्याने लग्न विवाह समारंभ होतात आणि हे कंपनीवाले खूप मुजोरीने ब्लास्टिंग करतात, तर इथं जीवितहानी होण्याची शक्यता आहे आणि आमची हॉटेलची वरची छत पडण्याची पण शक्यता आहे. मी शासनास विनंती करतो की लवकरात लवकर हे ब्लास्टिंग थांबवून आम्हाला न्याय देण्याची कृपा करावी.
तर ह्या ठिकाणी रूप रिसॉर्ट मालकांचं म्हणणं आहे की हे ब्लास्टिंग थांबवून आमच्या मालमत्तेला नुकसान झालं नाही पाहिजे, तरी शासनानं योग्य ती कारवाई करावी अशी त्यांची म्हणणे आहे.